आपल्या देशात पावसाळा हा केवळ हवामानातील बदलच नसतो, तर निसर्गाच्या चक्रात घडणारा एक महत्त्वाचा टप्पा असतो. पूर्वी दरवर्षी पावसाळा सुरू होण्याच्या काही दिवस आधी अनेक उडणारे कीटक, विशेषतः पंख असणाऱ्या मुंग्या, दिव्याच्या प्रकाशाभोवती जमा होणारे छोटे पतंग आणि इतर प्रकारचे कीटक आपल्या घरात किंवा आजूबाजूच्या परिसरात दिसू लागायचे. आणि हे कीटक म्हणजे पावसाचं सूचक संकेत मानलं जात असे. परंतु यंदा मात्र या कीटकांचा मागमूसही दिसला नाही आणि अचानकच पावसाने जोरदार हजेरी लावली. हे बदल का झाले याची कारणमीमांसा करताना आपल्याला हवामानातील झपाट्याने होणारे बदल, तापमानातील अस्थिरता, पर्यावरणीय घटक लक्षात घ्यावे लागतात. यावर्षी अनेक भागात उन्हाळा प्रचंड कडक गेला. या कडक उन्हामुळे जमिनीखाली राहत असलेल्या कीटकांची अंडी आणि अळी यांचे प्रमाण कमी झाले असण्याची शक्यता आहे. शिवाय जागतिक तापमानवाढीमुळे नैसर्गिक ऋतुचक्रात अनियमितता निर्माण झाली आहे आणि त्यामुळे पारंपरिक पद्धतीने उगम घेणाऱ्या कीटकांचे जीवनचक्र खंडित झालं असण्याची शक्यता आहे. दुसरे कारण म्हणजे शहरामध्ये वाढलेले सिमेंटचे जंगल, कीटकनाशकांचा अतिवापर, प्रकाश प्रदूषण. पावसाआधी उडणारे हे कीटक प्रजननासाठी विशिष्ट तापमान आणि आर्द्रतेची वाट पाहतात, पण यावेळी वातावरण अचानक बदलल्यामुळे त्यांना बाहेर येण्याची वेळच मिळाला नाही. काही प्रमाणात कीटक बाहेर आलेही असतील, पण जोरदार वाऱ्यांमुळे आणि पावसामुळे ते नष्ट झाले असण्याची शक्यता आहे. याचा परिणाम जैविक साखळीवर होतो. हे कीटक अनेक पक्ष्यांचे आणि छोटे सस्तन प्राण्यांचे अन्न असतात. त्यामुळे हे कीटक न दिसल्यास त्यांच्या अन्नसाखळीवर परिणाम होतो. एकंदरीत यंदाचा पाऊस एवढ्या अचानक आणि जोरात सुरू झाला की निसर्गाने जणू कीटकांना पूर्वसूचना देण्याची संधीच दिली नाही. ही निसर्गाचा एक इशारा स्वरूपातील घटना मानावी लागेल, जे आपल्याला पर्यावरणावर होणाऱ्या मानवी हस्तक्षेपाचे गांभीर्य समजावते. भविष्यात असे बदल सातत्यानं घडल्यास आपल्याला त्याचे गंभीर परिणाम नक्कीच भोगावे लागतील.